राज्यात सध्या पाऊस सुरू आहे अनेक ठिकाणी आणि आपण इथं पाहू शकतो. आता हा <clears throat> वलगावचा भाग आहे, हा इकडे आपला अमरावती परतवाडा रस्ता आहे. तर तिकडे पाहू शकतो आपण, तिकडे समोर आपल्याला काहीच ढगं दिसत नाही, काहीच नाही आहे. म्हणजे चौफेर जर आपल्याला पाहायला गेलं चौफेर, तर चौफेर काहीच ढगं नाही आहेत. आणि इथे मधात जर आपण पाहिलं तर असा एखादा ढग येऊन जातो, अशा प्रकारे एकदम काळाशार ढग येऊन जातो मधात. असा प्रकार खूप दिवसापासून सुरू आहे. पडला तर पडला, नाही तर मग हा समोर निघून जातो. पण या ह्याच्यात आपण एक जर ऑब्झर्व केली गोष्ट, तर जेव्हा पाऊस येते की नाही, तर तेव्हा हे जे आपण याला पतंग म्हणतो खूप ठिकाणी, हे तुम्हाला मधामधात उडताना दिसत असतील. हे थोडंसं झूम करतो हे, पण ते उडत आहेत त्यामुळं दिसत नाही. हे पतंग उडताना दिसत असतील. हे पतंग जेव्हा तयार होतात ना वातावरणात, तेव्हा चांगला पाऊस पडतो असं जुने लोक सांगतात, असे पतंग दिसल्यावर. आता <clears throat> जे काही जुने लोक होते ते आम्हाला सांगायचे, असे पतंग जेव्हा उडताना दिसायचे तर ते पावसाचं सावट आहे असं समजायचं, पाऊस येणार आहे, पावसाची चाहूल लागते या पतंगांमुळे असं सांगितलं जातं. तुमच्याकडे पाऊस आहे का ते आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा. पण <clears throat> हे ढग काही इथं टिकल असं वाटत नाही आहे, एकदम काळशार ढग आहे. पण जास्त वेळ काही राहील असं हे वाटत नाही आहे, कारण हे आधी इथं होतं, इकडे हे जे पोल दिसतोय तुम्हाला, झाडं दिसत आहे तिकडे होतं, आता हे इथपर्यंत आलं. आणखी समोर जाऊन हे कुठं कोसळते माहीत नाही, की इथंच कोसळते ते पण माहीत नाही. पण अमरावतीमध्ये असंच आपल्याला पाहायला मिळतं, म्हणजे चांदूर बाजार साईड, मेळघाट साईड जे झाले तिकडे एकदम मुसळधार पाऊस झाला आणि इकडे अमरावतीजवळ काहीच म्हणजे या भागामध्ये काहीच पाऊस नव्हता. नदीला वाटल्यास आमच्या इकडे एक नदी आहे, त्या नदीला जर आपण पाहिलं, आता तर ते मी जुना व्हिडिओ टाकलेला आहे या नदीचा, किती पाणी होतं या नदीला तर, पण आता एकदम ते जे पात्र होतं नदीचं तर ते एकदम कोरडं पडलेलं आहे. मी तुम्हाला नदी पण दाखवतो ती. हे बघा, ही नदी आहे, तुम्हाला थोडं थोडं पाणी दिसत असेल, पण ती अगदी दुथडी भरून वाहत होती. ते पात्र आता पूर्णपणे कोरडं पडलेलं आहे. गणपती विसर्जनाला आमच्या अमरावतीचे भरपूर लोक इथं आलेले होते, पण पात्र कोरडं पडल्यामुळं काय झालं, ते गणपतीसुद्धा उघड्यावर आलेले आहेत पूर्ण. शेवटी आमच्या ग्रामस्थांनी थोडंसं पुढाकार घेऊन ते गणपती जे आहेत ते खोल पाण्यात शिरवले होते. तर हे असं नदीचं पात्र जे आहे ते कोरडं पडलेलं आहे आणि हा एक ढग आहे आपल्या डोक्यावर सध्या, किती वेळ राहते माहीत नाही.